जॉब, घरचं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला खूप अवघड जातं. काय खरं सत्य बोलायचंय तुला?
ते कसं आहे माहिती का?
काय?
किचनमध्ये तू आली ना, काय होतंय माहिती का?
हा हा
एक तर तुला करायचं नसतं, करायचं येतं.
हा. ना 2-3 दिवसापासून माझ्या ना इंस्टाग्रामच्या फीडमध्ये नुसत्या रिंग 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 येतात आहे diamond च्या. काय बोलताय तुम्ही? काय करतो आम्ही? Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो तुम्ही म्हणत असाल इतकी सुकली का? तर गाईज, जॉब, घरचं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला खूप अवघड जातं आणि 12 तास ड्युटी करून आली आहे, तरी पण माझा नवरा मला हेल्प करतोय आणि आम्ही काही गप्पा मारतोय. आणि माझा कुठला असा एक विषय आहे की त्याच्यावर माझा नवरा मला लेक्चर द्यायला लागला आहे आणि तुमच्याकडे पण त्याने उत्तरं मागितलेत. तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि खूप सारं प्रेम द्या. किती काम करता हो तुम्ही?
करावं लागतंय पोटा पाण्यासाठी.
<laughs> बाई काय बोलायचं,
तुला म्हणून सांगत होतो मी, हे लाकडी चॉकर मागू नको.
चॉकर नाही होत, चॉपर आहे.
हा, काय असेल ते गप.
हा काय झालं, फुगला ना? अरे ते एक दिवशी ना भांड्यांमध्ये पाण्यात टाकलं गेलं, जरा पटकन धुवून नाही बाजूला ठेवलं म्हणून झालं असेल.
पण लाकडी नसतं, ह्याला कोटिंग आहे का ते विचार करायचा असतं.
नाहीये.
ह्याच्यासारखी इकडची कोटिंग जर इथं असली असती तर नसता फुगला.
अरे नाही माहिती गरीबाला, असं काय करताय? पहिल्यांदा चॉपर मागवला होता मी. चॉपर पण नाही तो चॉपिंग बोर्ड आहे. मगाचपासनं दोघं पण काहीतरी बोलतोय.
हा, अनपड.
<laughs>
त्यापेक्षा डीमार्ट मधून आणलेलं परवडला असता तो फायबरचा.
डीमार्ट मध्ये आहे, मला नाही दिसला.
आहेत की फायबरची.
नाही तर मी कधीच घेतला असता आधी, मला खरंच नाही दिसला.
छान.
अबे तू नको कापू, मी कापते सरक बोक्या.
नाही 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 नाही, तू आळशी आहे मला माहिती चांगलं.
नको ना, मी कापते, मी कापते. ए आळशी नको करू, खरंच कापते मी. सरक.
सर टाइमपास नको करू.
अरे मी कापते रे.
अर्ध्या तासाचा ब्रेक आहे फक्त माझ्याकडे.
किती वाजताच बसायचंय?
9.
झालं, 5 मिनिट राहिले ते. मी करते सर का.
आवर. यूज करता येईना मला. आयफोन मध्ये कसं बघायचं काय करायचं कळेना मला. अजून 12 मिनिटं आहे.
12 मिनिट आहे का?
काय टोमॅटोचं करायचंय का नुसतंच? मोठा कापू की छोटा कापू?
टोमॅटोचं नाही, बारीक काप एकदम टोमॅटो, म्हणजे त्या ऑमलेटला पण वापरता येईल.
ऑमलेटला सेपरेट कापते ना मग.
नको, त्यातच काप. सेपरेट कापते म्हणजे काय, 10 वेळा 10 वेळा कापत बसणार आहेस का?
कसं
तुला जेवढं ते ह्याला लागतं ना ते काप तसं चिवड्याला, आणि मग बाकी.
एवढा जीव दमलाय माणसाचा आणि तुमचं काय बारीक कापा मोठं.
हा राहू दे, टोमॅटोचं मी कापीन, टोमॅटोचं मी कापीन, सरक. ते बडबड करण्यापेक्षा ते मी केलेलं परवडलं असतं.
बसावं. हा ना, उगीच उठून आले नाही का, म्हटलं नवरा बिचारा काम करतोय किचन मध्ये, लाज वाटू दे जरा.
हा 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 ना.
<laughs> उठ जरा उठ.
हा.
आणि तुम्ही असं करता. एक टोमॅटो कापते मग अंड्याच्या पोळीसाठी बारीक, ठीक आहे.
हम्म. हम्म. काप बाई, काप.
काल गावावरून येताना मला ना ते टोमॅटो तोडूशी वाटले होते शेतात थांबून, पण नंतर म्हणलं नको काय आपण एवढं खात पण नाही.
हम्म. अरे आहेत घरामध्ये, त्या दिवशीच 1 किलो घेतलेलं नाही का मार्केटमधनं मी.
हा म्हणूनच नाही डोकं चालवलं, नाही तर थांबणार होते.
हा. हम्म. असं पण काय मग.
आणि नाही नाही काय माहिती बोरड्यांचे.
होय. हम्म. बर.
विकासचं नाही ते.
होय.
रस्त्याच्या ह्या साईडला पाचरणे आणि ह्या साईडला बोराडे.
ए उलट सांगायला लागली तू, ह्या साईडला पाचरणे आहेत आणि इकडच्या साईडला.
ऐका ना, जाताना हे असं होईल आणि येताना उलट होईल ना, कशाला?
हा, मग मी येतानाच सांगत होतो.
मग मी जाताना असं सांगत होते.
हा, राहू दे. काप, कर पटापटा. आणि त्याच्यातलं फक्त वरचं वरचं तेल घे, ते नंतर ना गाळून हे करता येईल. काय?
एवढं तेल घेतलं होतं,
ते जास्त तेल असलं तरच तळलं जातं बाई.
लय ऍसिडिटी झाली आहे भयंकर मला,
हा, कालपासून तेच खाते ना म्हणून.
लय कस तरी होतंय अरे.
हम्म. काय आता कमी होईल.
गाईज मी ना 12 तास ड्युटी केली आहे आणि ह्या आठवड्यात ना 2 वेळा झाले 12 तास ड्युटी. माझ्या इतकं जीवावर आलंय तुम्हाला सांगते. आदित्य आला तर मला म्हटलं तू नको करू मी करतो, अंड्याची पोळी काढतो आणि चपाती आहे, चपातीचा चिवडा करतो.
चिवडा.
त्याला म्हटलं मला फक्त चपाती बारीक करून दे, तर कांदा आणि टोमॅटो पण कापायला लागला होता बाबा.
येस. मग करायला पाहिजे नाही का?
बघा माझा नवरा किती मदत करतो मला, लय गुणाचं लेकरू.
हम्म. करायला पाहिजे, करायला पाहिजे.
किती चांगले आहेत हो तुम्ही, किती चांगले आहेत.
और मग करायला लागतं बाबा मदत.
तुम्हाला माहितीये का, मी ना हे राहू दे, मी काल ना मला ना एक diamond ची अंगठी पाहिजे ती खूप दिवसापासून, आणि ना ती पूर्ण diamond ची अंगठी आहे, जशी हिरोईननी लोक घालतात ना, ऍक्ट्रेस लोक, तशी अंगठी आहे. आणि ना त्याला खूप सारे पैसे जातात. म्हणजे मी एकदा बघितली होती तर मला 1 लाख रुपये सांगितले होते एका अंगठीचे, तर ना मी तेव्हा नको म्हटलं. नंतर ना मी एका ठिकाणी बघितलं तिथं 72,000 रुपये सांगितले होते ना PNG मध्ये.
हम्म. हो.
ती जरा कमी डायमंडची होती. आणि काल परवापासून ना 2-3 दिवसापासून माझ्या ना इंस्टाग्रामच्या फीडमध्ये नुसत्या रिंग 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 येतात आहे डायमंडच्या. आणि मला इतकं डायमंड आवडतं काय सांगू, पण पैसे जास्त जातात. तर ना मी काल आदित्यला म्हटले की मला अंगठी घ्यायची, लय रडू रडू 2-3 वेळा लय झाले. मग तो मला म्हणतो तू डायमंडच्या अंगठ्या घ्यायच्या नाही कारण त्याचे पैसे वेस्ट जातात मोडल्यावर, तर ना तो मला घेऊनच देत नाहीये. तर मी हे किती वर्ष झाले डोकं खाते त्याची, तरी त्याने मला ही एका डायमंडची अंगठी घेऊन दिली होती, बट त्याच्यात माझं पोट नाही भरलं. आणि मला आता पाहिजे जास्त डायमंडची अंगठी. आणि मी त्याला प्रॉमिस केलं होतं की मार्च महिन्यामध्ये तुमचा बर्थडे आहे तर मी तुम्हाला रिंग करेल माझ्यासारखी अशी, म्हणजे दोघांची सेम सेम होईल एंगेजमेंट रिंग सारखी. तर मग मला तो आधी काय बोलतो माहितीये की बाई ठीक आहे तू घे, तुला रिंग घ्यायची आहे तर तुझ्या बर्थडेला घेऊ, माझा मे महिन्यात आहे आणि आदित्यचा मार्च महिन्यात आहे, तर मग सगळी सेव्हिंग असेल दोघांची ती सगळी माझ्या बर्थडेला जाईल माझ्या रिंग घेण्यासाठी. मग मी म्हटलं अरे मला लय लाज वाटते, मी तुला रिंग घेणार आहे बोलते, आणि तुम्ही मला बोलताय की तुला घेऊ रिंग तुझ्या बर्थडेला, तू नको टेन्शन घेऊ. मग मी त्याला म्हटलं असं कसं रे, तुला मी असं बोलले आणि तू मला म्हणतो तुला घेऊ, मला काय नको, मला नाही घ्यायची. मला म्हणतो तू आहे ना माझ्यापाशी, मला तेच लय झालं, मला रिंग बिंग काही नको, मला फक्त तू पाहिजे. अय्यो
पण गाईस तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगा, ज्यावेळेस आपण गोल्ड डायमंड रिंग घेतो तर त्याच्यामध्ये जे डायमंड घेतो घेताना त्याचं वेट होतं, त्याची प्राइस लागते. आणि आपण ज्यावेळेस त्याला मोडायला जातो किंवा काही अंगठीला जर खराब झाली आणि जर आपण एक्सचेंज करायला गेलो तर ते डायमंडची प्राइस ते लोक कमी करतात, फक्त गोल्डची प्राइस घेतात आणि आपण घेताना डायमंडची प्राइस लावून देतात आपल्याला. तर वेस्ट ऑफ मनी आहे का नाही सगळेजण मला कमेंट करून सांगा आणि स्वातीला पण समजावून सांगा सगळेजण की बाबा डायमंडची घेतल्यानंतर ना लॉस होतो का फायदा होतो हे कमेंट करून तुम्ही सगळे लोक सांगा.
तुम्ही नाही किती पण लॉस झाला ना तरी मला माझी ड्रीम रिंग घेऊन द्या तुम्ही, मी तुमच्याकडे काहीच नाही मागणार. मला सोन्याचा हार नको, मला काही नको, मला फक्त अंगठ्यांचं वेड आहे, मला लय अंगठ्यांचं वेड आहे, तुम्हाला सांगते एवढं वेड आहे ना, मला किती अंगठ्या द्याल ना तितक्या मी घालन. आणि मला त्याच्यात एकच डायमंडची पाहिजे, ती पण फुल भरलेली.
घालशील घालशील. घालशील.
प्लीज यार असं नाही करायचं, तुम्ही काल बोलले होते.
लास्ट टाइम, कारण की अनुभवाचे बोल बोलतो मी. लास्ट टाइम एक तिला रिंग केली होती आम्ही डायमंडची 18 कॅरेटची, तर ती करताना आम्ही केली होती 18,000ला आणि इन केस काहीतरी त्या रिंगला झालं वाटतं आणि ती रिंग मोडली आम्ही. तर मोडल्यानंतर ना त्या रिंगचे फक्त किती आले 7,000 रुपये. म्हणजे पोरगी टोटल 11,000 रुपये लॉसमध्ये गेली. ते पण सगळे लोक कमेंट करून म्हणतील की वेडी आहेस, सोन्याला वाढवून भाव येतो मोडीला, तर तू लॉसमध्ये जाऊन काम केलंय.
मला लॉसमध्येच जायचं.
हा.
गाईज, हा आपला शिळ्या सकाळच्या चपातीचा चिवडा आहे आणि इकडे बनतंय ऑमलेट साधंवालं. काय खरं सत्य बोलायचंय तुला?
ते कसं आहे माहिती का?
काय?
किचन मध्ये तू आली ना, काय होतंय माहिती का?
हा. हा.
एक तर तुला करायचं नसतं, करायचं येतं जीवावर.
हा. हा.
हा?
हा.
पण ते काय करायचं माहिती का? तोंडाने बोलून दाखवता येत नाही आपल्याला. मग त्याचा राग काय होतो, तो निघतो भांड्यांवर.
हा. हा. हा.
हम्म?
आधी या 12 तास ड्युटी केली रे.
हा, मग मी बोललो होतो थोबाडवर करून माझं मी की बाबा मी करतो, तू नको करू म्हणून.
<laughs> मग बायको कशासाठी आहे?
अरे पण ते तो आवाज आणि त्यानंतर तुझी ती रिॲक्शन असती ना, ती नाही बघवत मला.
अरे भांडी एकावर एक एकावर एक रचून ठेवताय तुम्ही किचन मध्ये, तुम्हाला कळतं का? बरं त्याच्यात पाणी भरून ठेवलं, ते बदकनी पडलं आणि माझ्या अंगावर घाण पाणी उडलं, माहितीये का?
सांगितलं असतं त्या मागचं कारण.
काय त्याच्या मागचं कारण सांगितलं असतं, ओतून द्यायचं ना.
नाही नाही नाही, त्या मागचं कारण सांगितलं असतं मी, पण आता जाऊ दे आता.
हा जाऊ द्या, एवढं तुम्ही मला जाऊन द्यायला लागलेत.
ते कसं आहे माहिती का, आपलेच दात आपलेच ओठ, त्यामुळे शांत बसावं लागतं.
<laughs> अजून काय?
काय नाही काय नाही.
सुगरण.
सगळा स्वयंपाक येतो मला.
करायचं ना मग.
हा, करतोच मी.
कर. उद्यापासून सकाळी उठलं का स्टार्ट करायचं स्वयंपाकाला, कळलं? भाजी भाकरी अजून?
ते कसं झालंय माहिती का, लग्न तू माझ्यासोबत नाही केलं, नाही मी तुझ्यासोबत नाही केलं.
हा. हा. <laughs>
काय चमचा कुठे आहे फेटायला?
हे मी याने काय चाकूने फेटलंय. <laughs> हा हा. तर गाईज, तुम्ही म्हणत असाल हिचा नवरा लागलाय स्वयंपाक करायला, असं काही नाही आहे. चिवडा आणि माझं ऑमलेट एक प्लेनवाला मी बनवलंय. ह्या बाबाचे लय वेगळं हे टाक ते टाक ते टाक असतं. म्हटलं मी माझं स्वतःचं स्वतः बनवतो, बनव म्हटलं. आणि त्याच्याबरोबर बनवायला तर लागलाय आणि चार शब्द ऐकून पण दाखवतोय. माणसाने इतका नाही खडूसपणा करावा.
खरंच आहे.
खरंच आहे. इतका खडूस आहे तुम्हाला सांगते माझा नवरा, इतका खडूस आहे. त्याला मी काय मागितलं, एक diamond ची रिंग मागितली, एक diamond ची रिंग, तर ती सुद्धा देता येत नाहीये. आणि आता मला किचनमध्ये बडबड करत होता, असंच झालं तसंच झालं, भांडी चापटती, हेच करते तेच करते. तुम्ही सांगा मला, जर एखादा व्यक्ती 12 तास ड्युटी करतोय, तिथे काम करतोय आणि तो घरी येऊन परत घरातली पण कामं करतोय, तर त्याला जरा थोडंसं फ्रस्ट्रेशन होणार की नाही होणार? तरी पण ह्या माणसाला बिलकुल काही नाहीये, असं काही नाहीये.
खूप चांगला आहे माझा नवरा, तुम्ही बघितलं. मस्त किचनमध्ये मला काम करू लागतोय. आणि मला बोलला, मला ना ॲक्च्युली खूप ॲसिडिटी झाली आहे आज मंडळी. मी ना 12 तास ड्युटी केली आहे आणि माझा आठवड्यातून हा दुसरा दिवस होता 12 तास ड्युटीचा. आणि सकाळी लवकर उठून आवरणं, जाणं, तिथे दिवसभर काम करायचं, परत घरी येऊन घरचं काम करायचं, तर ना थोडंसं हेक्टिक होतं आहे. आणि मला ना, मी ऋतूला घेऊन गेली होती IQ टेस्टसाठी, तर ना दगदग झाली आहे. म्हणजे आम्ही <coughs> समजा आज रात्री गेलो, गावाकडे निघालो, रात्री पोचलो, 12 साडेबारा वाजले होते. सकाळी उठलो, सकाळी 6 वाजता उठून आम्ही 7:30 7:45 वाजता तिथून निघलो, घरून निघलो, परत पुण्यात आलो. पुण्यामध्ये त्याची टेस्ट केली, सगळ्या गोष्टी केल्या, पूर्ण कंप्लीट सगळी प्रोसेस. आणि परत पुण्यावरून गावाला गेलो मम्मीला आणि ऋतूला ड्रॉप करायला. आणि तिथे रात्री झोपलो आणि सकाळी लगेच सकाळी उठून परत आलो, कारण मला सुट्टी नव्हती जॉबला आणि आदित्यला पण नव्हती. सो <clears throat> त्याच्यामुळे इतकं दगदग होती, इतकं बॉडी पेन होते. कालच आलो आम्ही तिकडनं. मी तशीच ऑफिसला गेले, आदित्य पण त्याचं काम करत बसला. आणि कालचा दिवस बॉडी पेन झालं कारण दगदग झाली होती. आणि आज सकाळी लवकर उठून सगळं आवरा, 12 तास ड्युटी करा, त्याने ना मला खूप ॲसिडिटी पण झाली आहे आणि नुसतं बॉडी पेन होतं आहे. तर माझा नवरा मला बोलला की तू काय करू नको, मी करतो, चिवडा बनवतो चपातीचा आणि ऑमलेट करतो. तर चांगलं नाही वाटत ना, मग गेले चिवडा बनवला, माझं पण ऑमलेट काढलं, त्याचा ऑमलेट तो बनवतोय. तर आजचा गेलाय आजचा दिवस, तुम्हाला काय सांगू. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं कसा चुरूचुरू बोलतोय आदित्य की diamond ची रिंग घेऊ नको आणि हे नको ते नको. तुम्ही मला सांगा, एकच गोष्ट मागितली मी, मी असं म्हणत नाही मला 4-5 तोळ्याचा हार पाहिजे, कळलं का?
थांब जरा.
मी असं म्हणत नाहीये की मला 4-5 तोळ्याचा हार पाहिजे, मी फक्त एक diamond ची रिंग मागितली आहे. I know ते थोडं तोट्यातलंच काम आहे, बट आवडलं की आवडलं, काय सांगू काय करू. मला तुम्ही नक्की सजेशन द्या, कमेंट करून सांगा की मी काय करू आणि काय नको. झालं का ऑमलेट?
झालं.
झालं?
झाला.
खायचं?
घे तू खायला.
मी तर अजून फ्रेश सुद्धा झाले नाही आद्या, फक्त हात धुतलाय आणि स्वयंपाक करते.
मी तेच म्हणलं की तुझं कसं आहे माहिती का?
कसं आहे?
काय नाही, जाऊ दे.
कसं आहे?
मी जर सांगायला चालू केलं तांडव होईल, तांडव घरात.
काय सांगायला चालू केलं?
तुझे कारनामे.
काय केलं मी?
काय नाही बाई.
काय केलं मी?
कुठं काय, मी काय बोललोच नाही.
अरे किती पण करा ह्या माणसाला, तुम्हाला सांगते, किती पण करा, बिलकुल कौतुक नाहीये, बिलकुल कौतुक नाही.
काय कौतुक काय करायचं?
काय
कौतुक कसं केलं पाहिजे बायकोचं माहिती ना?
कसं
हो बाळवी.
काय?
अरे लाज वाटली पाहिजे. काम करताना भांड्यांचा आवाज न येणं म्हणजे सुगरण बायकोची लक्षणं असतात.
अरे पण नाहीये तुमची सुगरण बायको.
मग सरळ सांगायचं, उठ आणि तुझी तिथं काशी घाल आणि कर.
उद्यापासून, उद्यापासून. बाई काही कळतच नाही या बाबा तुम्हाला. तर जाऊ द्या गाईज, आता जेवण झालंय रेडी, तर ना आता खाऊन घेते आणि ना मी फ्रेश सुद्धा झाली नाहीये.
गिळ नुसतं गिळ.
हा गिळेन गिळेन, फ्रेश सुद्धा झाली नाहीये. पहिली फ्रेश होते, जेवते आणि झोपून जाते. गोळी खाल्ली मी ॲसिडिटीच्या आधी, मला आता कसं तरी होईल बघ. काय
होईल ना, होईल, नुसतं गिळून करून.
बाई काय आई, आधी तुला काही वाटत नाही का रे बाबा? तू असा 12 तास ड्युटी करून दाखव बरं मला.
मी पण करतो, माझं पण 9-9 तास ड्युटी असती आणि तुझ्यापेक्षा हार्ड काम माझं असतंय.
9 काय जागेवर बसायचं?
तुला काय करायला लागतं? दिवसातनं 4 पेशंटचं नुसतं सुया टोचवायचं आणि ब्लड काढायचं आणि त्यांचे रिपोर्ट बनवायचे, झालं.
हो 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 हो.
माझं तसं तर नाही ना, माझं कंटिन्यू फोकस द्यावा लागतो मला.
हा प्रोसेस येतो तुमचा पप्पावरून करायला नाही का?
हा काय प्रोसेस असतं त्या मशीनला लावायचं आणि रिडिंग काढायचे.
ओपीडी आयपीडी पेशंट असतात आणि पेशंट कधीतरी 4 होतात, नाही कधीतरी पण नाही होत. डेली आमचे 15 पेशंटच्या वरती पेशंट होतात, कधी कधी 30-35 पेशंट होतात. हूं हूं करूच नको बोके, आज 20 पेशंट झाले ते.
जसं का मला माहिती नाही तुम्ही काय करता.
काय बोलताय तुम्ही? काय करतो आम्ही?
टाइमपास चाललेला असो मारणार ह्यांचा. काम करत नाहीत काय नाहीत.
जाऊ दे, मी आता फ्रेश होते आणि जेवते आणि झोपते. तर मला ना व्लॉग बनवायला वेळच नव्हता, तर आता मी आली आणि म्हटलं कसं पण असू दे, काही पण होऊ दे, पण व्लॉग बनवायचा, तर बनवलाय. बाय बाय गाईज, भांडणं करतोय आम्ही. बिलकुल माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम नाही आहे, सोडून द्या विषय, काही नाही.
हो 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 हो
आता काय करणार, आली या भोगाशी असावे साधर साधर.
हा हा. हम्म हम्म.
हा
म्हणे नीट म्हणायला शिक पाहिजे.
गप्प बसा. चला guys, bye guys, bye, good night. बोलायचंच राहिलं की. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्यायला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. बाय.